सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अ, नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे. महायुती सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्यासाठी ई डब्ल्यू एस योजना आणलेली आहे आणि या योजनेमुळे ज्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी ॲडमिशन्स घ्यायचे आहे त्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत फुल पूर्ण फीस भरावी लागायची, पण आता फक्त ई डब्ल्यू एस योजनेमुळे पन्नास टक्केच फीस भरावी लागणार आहे. त्यामुळे जी होणारी डॉक्टर्स आहेत त्यांची संख्या वाढेल, ते रुग्णसेवा देऊ शकतील आणि फक्त मुलंच नाही तर मुलीसुद्धा त्यामध्ये सहभागी असतील. या योजनेमुळे आत्तापर्यंत जे ते फीस भरू शकायचे नाहीत त्यांचं जे स्ट्रेस असायचा तो स्ट्रेस, ताण तणाव कमी होईल, आईवडिलांची काळजी कमी होईल आणि मुलांच्या फीसमुळं शिक्षण खंडित व्हायचं ते शिक्षण खंडित होणार नाही. आपल्याला माहीत आहे की कोविडमध्ये बऱ्याच डॉक्टरांची कमतरता होती आणि ई डब्ल्यू एस योजनेमुळे आणि महायुती सरकारच्या ह्या चांगल्या योजनेमुळं नक्कीच आपल्या महाराष्ट्राला वैद्यकीय शिक्षणामध्ये अग्रेसर अग्रेसर राहील आणि त्यामुळे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा जे डॉक्टर समजतात ते देऊ शकतील. त्यामुळे महायुती सरकारचे खूप खूप धन्यवाद.